नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण मोदकांमधील सर्वात सोपा मोदकाचा प्रकार करणार आहोत, जो की गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक. हे मोदक एकदम झटपट तयार होतात, तसेच खायलाही अप्रतिम लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मोदकांसाठी लागणारं आपल्याला सारण तयार करावं लागणार आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये 1 चमचा तूप घालून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा खसखस घालून घेऊया. खसखस थोडीशी तडतडल्यानंतर यामध्ये 1 वाटी ओल्या खोबऱ्याचा किस आले खिसायच्या खिसणीने खिसून घेतलेला आहे, तो घालून घेऊया. हा खीस आपल्याला 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा खरपूस रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. या खोबऱ्याचा आता रंगही चांगला बदललेला आहे, तसेच यातील पाणीही पूर्णपणे आटलेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण 1 वाटी खीस घेतला होता त्याच वाटीने इथे पाऊण वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. आता हा गूळ चांगला विरघळू लागलेला आहे. गूळ चांगला विरघळल्यानंतर थोडासा घट्टसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. खूप जास्तही वेळ हे मिश्रण परतायचं नाही, नाहीतर हे सारण कडक होऊ शकते. जास्त परतल्यामुळे हे सारण जर थोडेसे कडक झाले तर त्यामध्ये 2 ते 3 चमचे दूध घातलं तरीही चालू शकते. तरी ते हे सारण चांगलं घट्टसर असं झालेलं आहे. आता गॅस बंद करून यामध्ये थोडंसं जायफळ यामध्ये आले खिसायच्या खिसणीने खिसून घेऊया. यामध्ये तुम्ही काजू बदामाचे कापही घालू शकता. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालून घेऊया. आता हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ देण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. मोदकांसाठी लागणारे पारे तयार करण्यासाठी आपल्याला कणिक मळून घ्यावे लागणार आहे. त्यासाठी इथे एका भांड्यामध्ये 1 वाटी गव्हाचे पीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये 2 चमचे बारीक रवा घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. 1 चमचा तूप घालूया. तूप चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेऊया. सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर थोड्या थोड्या दुधाचा वापर करून घट्टसर अशी कणिक मळून घेऊया. इथे तुम्ही कणिक मळण्यासाठी पाण्याचा वापर केला तरीही चालू शकते, परंतु दुधामुळे मोदक चवीलाही छान लागतात, तसेच ते मऊ लुसलुशीत तयार होतात. आपल्याला ही कणिक खूप जास्त घट्टही मळायची नाही, तसेच खूप जास्त पातळही मळून घ्यायची नाही. एकदम किंचितशी घट्टसर मळून घ्यायची आहे. यामध्ये आपण रवा घातलेला असल्यामुळे रवा फुलायला जरा जास्तीचा वेळ लागतो, त्यामुळे 20 ते 25 मिनिटांसाठी आपल्याला कणिक ही भिजू द्यायची आहे. यावरती झाकण ठेवून 20 ते 25 मिनिटांसाठी कणिक भिजू देऊयात. आता 20 ते 25 मिनिट झालेली आहेत व कणिकही ते चांगले भिजलेले आहेत. मोदक तयार करायला घेऊया. त्यासाठी इथे या कणकेला परत थोडंसं तूप लावून घेऊया व परत एकदा चांगली मऊसूत मळून घेऊया.
या कणकेतील एक लिंबाच्या आकाराचा गोळा तोडून या गोळ्याला एक वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. अशा प्रकारे हाताने पारी करण्याऐवजी तुम्ही इथे अशी पारी लाटण्यानेही लाटून घेऊ शकता. तर ही पारी जरा कडेने पातळ अशी करून घ्यायची आहे व मध्यभागी थोडीशी जाड अशी करून घ्यायची आहे. या पारीला वाटीचा आकार दिल्यानंतर मोदकाला कळ्या पाडण्यासाठी अंगठ्यानं व सर्वात मोठ्या बोटाच्या साहाय्याने असं असं चिमटवून घ्यायचं आहे. ही गव्हाची कणिक मुळातच लवचिक असल्यामुळे मोदकांना कळ्या पाडायला अजिबातही अवघड जात नाही. तर इथे मी या मोदकाला जवळपास 11 कळ्या पाडून घेतलेल्या आहेत. सर्व कळ्या पाडून झाल्यानंतर परत एकदा थोडासा असा शेप देऊन घेऊया. आता यामध्ये 1 ते 1.5 चमचा भरून सारण घालून घेऊया. मोदकामध्ये जेवढं सारण भरेल तेवढं गच्च भरून घ्यायचं आहे. भरपूर सारण घातलेले मोदक खायला खूप छान लागतात. या सर्व कळ्या हळूवार जुळवून घेतल्यानंतर याचं तोंड बंद करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व मोदक तयार करून घ्यायचे आहेत. दुसरा इथे मोदकही मी तुम्हाला करून दाखवते. गव्हाचे मोदक करायला अजिबातही अवघड जात नाहीत. अगदी नवशिकेही पहिल्या प्रयत्नात चांगल्या प्रकारे मोदक तयार करू शकतात. मोदकांचा आकार थोडासा इकडे तिकडे झाला तरीही काही फरक पडत नाही. थोड्याशा प्रॅक्टिसनंतर मोदक छान अशा प्रकारे तयार करता येतात. तरी ते दुसरा मोदकही छान असा तयार झालेला आहे. तरी ते एक वाटी गव्हाच्या पिठापासून जवळपास 11 मोदक तयार झालेले आहेत. आता हे सर्व मोदक आपल्याला उकडून घ्यायचे आहेत. मोदक उकडण्यासाठी या पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घालून घेऊया. मोदक अजिबातही ओले होऊ नयेत म्हणून या प्लेटवरती एक कॉटनचं कापड ओलं करून अंथरलेलं आहे. आता हे मोदक शिजत असताना पूर्णपणे सुकू नयेत यासाठी इथे या वाटीमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे व हे सर्व मोदक एक एक करून या वाटीमध्ये बुडवून म्हणजे पाण्यामध्ये बुडवून ठेवून द्यायचे आहेत. आता या पात्रावरती झाकण ठेवून 10 ते 12 मिनिटांसाठी मोदक उकडून घेऊयात. हे मोदक मोठ्या आचेवरती उकडून घ्यायचे आहेत. 12 मिनिटांनंतर मोदकांना ओलं बोट लावल्यानंतर बोटाला अजिबातही मोदक चिकटत नाही, म्हणजे आपले मोदक चांगले शिजले गेलेले आहेत असे समजावे. मोदक गरम गरम असतानाच खाल्ले गेले तर ते खायला खूप छान लागतात. यातील एक मोदक मी तुम्हाला तोडून दाखवते. एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे व यातील आपण जे सारण भरलेलं आहे ते एकदम गच्च असं भरलेलं आहे. यावरती थोडंसं तूप सोडून मोदक खाल्ले तर याची चव अजून जास्त वाढते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा.